सर्व सफाई कर्मचाऱ्यांची नियमित आरोग्य तपासणी तसंच त्यांच्या निवासस्थानाची दुरुस्ती कामं प्राधान्याने पूर्ण करावीत असे निर्देश डॉक्टर पी पी वावा यांनी दिले.
राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे सदस्य डॉक्टर पी पी वावा यांनी रविवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत आढावा बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सामाजिक सल्लागार वीरेंद्रनाथ, संदीप चव्हाण, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, सहाय्यक आयुक्त जिल्हा नगर प्रशासन अधिकारी वीणा पवार, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सुलोचना चव्हाण, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, समाज कल्याण अधिकारी सचिन कवले, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने तसंच जिल्ह्यातील सर्व नगर परिषदांचे मुख्याधिकारी, सफाई कामगार तक्रार निवारण समितीचे सदस्य ख्वाजप्पा दादनवस वाळुंजकर, सायमन गट्टू, श्रीनिवास रामगल, बाली मंडेपू आदी उपस्थित होते. सफाई कर्मचाऱ्यांचे सर्वात महत्त्वाचे प्रश्न हे आरोग्य आणि निवासस्थानाचे असतात. त्यामुळं जिल्ह्याच्या नागरी आणि ग्रामीण भागातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांची नियमित आरोग्य तपासणी तसंच त्यांच्या निवासस्थानाची दुरुस्ती कामं प्राधान्यानं पूर्ण करावीत असे निर्देश यावेळी डॉक्टर पी पी वावा यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व सफाई कर्मचाऱ्यांसाठी राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती बैठकीत दिली. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसांना अनुकंपाबाबत नियुक्ती याची माहिती उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी दिली. जिल्हा नगर प्रशासन सहाय्यक आयुक्त वीणा पवार यांनी प्रास्ताविक केलं. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील नगर परिषदा तसंच महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत आढावा घेण्यात आला.